कारल्यातील एकविरा देवीच्या दर्शनासाठी अंग प्रदर्शन करणाऱ्या कपड्यांवर बंदी, 7 जुलैपासून नवा ड्रेस कोड लागू. रायगडावरील धनगर समाजाच्या 24 घरांना पुरातत्व विभागानं नोटीस बजावली. कारवाई विरोधात धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकरांकडून रायगडावरील धनगर वस्तीची करण्यात आली पाहणी. सोलापूरचे बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करा, काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांनी केली मागणी. नागपुरातील 2 दिवसीय जिल्हाधिकारी परिषदेमध्ये महास्ट्राईड उपक्रमाअंतर्गत गडचिरोलीच्या विकास आराखड्याचं सादरीकरण. मुख्यमंत्री आणि वर्ल्ड बँक प्रतिनिधींसमोर विकास आराखड्याचं सादरीकरण. रेल्वे विभाग प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक मोठे बदल. प्रवाशांना ट्रेन सुटण्याच्या 8 तास आधी त्यांचे तिकीट कन्फर्म झालं आहे की नाही याची माहिती मिळणार. धाराशिवमधील तांदळवाडीमध्ये पवनचक्की विरोधात उपोषणाला बसलेल्या 6 शेतकऱ्यांची तब्येत खालावली. उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. लातूरमध्ये 4 वर्षाच्या मुलीनं चॉकलेट मागितलं म्हणून घेतला जीव. आरोपीला तात्काळ अटक करीत पुढील तपास पोलिसांनी केला सुरू. 40 वर्षे विधवा महिलेचा संशयास्पद मृत्यू. गोंदिया जिल्ह्यातील आसगाव येथील घटना. रावणवाडी पोलिसांनी खड्ड्यात पुरलेला मृतदेह काढला बाहेर. जालन्यात एकाचं अपहरण करून हत्या. बुलढाणा जिल्ह्यातील तळेगावात मृतदेह आढळला. वाळूच्या वादातून हत्या झाल्याचा संशय. फरार आरोपीचा शोध सुरू. कुडाळच्या माणगाव खोऱ्यातील गोटोस गावातल्या 5 जणांना विषबाधा. विषारी अळंबी खाल्ल्यानं एकाच कुटुंबातील 5 जणांना विषबाधा. उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.